मला आज माहिती मिळाली अक्षय तेंदुलकर म्हणून माझा मित्र आहे त्यांनी ऋतू मधनं फोन केला का ऋतूच्या इकडे अशी अशी गाडी पोरांनी अडवलेली आहे का जिच्यात ना रक्त घाण वास येतो अशी गाडी अडवलेली आहे त्या ती बघायची पोलीस वगैरे मागवलेत बोलवलेत आम्ही जरा लवकर या तुम्ही तर मग आम्ही सगळे आलो बरेच जण शत्रुघ्न भोईर वगैरे असे कार्यकर्ते आले आणि पोलिसवाले साहेब लोक डम्पिंगला गाडी घेऊन चेक करण्यासाठी आले तर ते आम्ही चेक करतो तर पडग्याचा जे हलाहल कंपनी आहे डोहळे गावाला त्याच वेस्टेज इकडे आणून केडीएमसीच्या जे बी वॉर्ड चे जे ड्रायव्हर लोक आहेत कचऱ्याच्या गाडीवरचे आणि जे कोणी कॉन्ट्रॅक्टर त्याच्यात इन्व्हॉल्व्ह असतील ते यांच्याबरोबर इन्व्हॉल्व्ह होऊन गाडी रस्त्यामध्ये थांबून त्याच्यात ते वेस्टेज लोड करून इकडच्या गेटवर ही लोकांना माहिती सुपरवायझर लोकांना माहिती नसेल का आपल्या या डम्पिंग मध्ये ही घाण पडते तेही आश्चर्यचकित आहेत आणि आज आम्ही आमचा ह्या गोष्टीला विरोध आहे का आणि ह्याच्या पूर्ण जडपर्यंत जाऊन चौकशी व्हावी ही सर्वांना विनंती कल्याण डोंबिवली हा प्रोजेक्ट सांगतो उंबाडे डम्पिंग ग्राउंड प्रोजेक्ट आहे प्रोजेक्ट म्हणून काय कचरा आहे का प्रोजेक्ट आहे हे आता महापालिकेने दाखवण्यात यावा आणि हो कचरा जर भिवडीचा कचरा जर इकडे येतो म्हणजे ही कुठली मनमानी आहे आणि नागरिकांना का येऊन वासच खायचा आहे इथे आम्हाला आणि महापालिका सांगतो का हा प्रोजेक्ट आहे प्रोजेक्ट काय त्यांनी केलं ते दाखवून द्यावा ना महापालिकेने आता आमची मागणी हा पडग्याचा आणि डम्पिंग ग्राउंड पण कमीत कमी कमी, कमी करण्यात यावा किंवा बंद करण्यात यावा इथं तुम्ही काही का काही करत नाही सांगता का तुम्ही आम्हाला प्रोजेक्ट आहे गावालांनी विचारलं तर प्रोजेक्ट आहे आणि सांगतात काय केलं प्रोजेक्ट म्हणून एवढा मोठा ढिगा आधारवाडीपेक्षा जास्त झाला आधारवाडीचा जवळ तीस वर्षाचा पूर्वीचा हा दोन वर्षात झाला एवढा डंपिंग